जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो, मराठी माहिती केंद्र या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. मित्रांनो, आता जे विधानसभेच्या निवडणुका आहेत, या विधानसभेच्या निवडणुका लांबणीवर पडण्याचे जे बातम्या आहेत ते बातम्या येत आहेत आणि त्यामुळं जे रखडलेल्या भरती आहेत, रखडलेल्या भरतींचे जे नोटिफिकेशन राहिलेले आहेत, जसं की तुमच्या बऱ्याच महानगरपालिका राहिलेल्या आहेत, त्यानंतर ग्रुप डीचे जे काही बरेच वॅकन्सी आल्या होत्या पण एक्झाम राहिल्या होत्या, त्यांचे एक्झाम होण्याची शक्यता आहे. जिल्हा परिषदच्या बऱ्याच कॉन्ट्रॅक्ट बेसवर आणि परमनंट जागा निघणार होत्या त्या राहिलेल्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं DMER आरोग्य विभागातील त्यांचा एक कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरचा पण GR आला होता आणि परमनंट भरतीचे सुद्धा बरेच GR आले होते, त्यांचीसुद्धा भरती येऊ शकते. त्यानंतर जे आरोग्य विभागानं 2023मध्ये पदभरती भरून घेतली होती, त्यानंतर त्यांनीसुद्धा आकृतीबंध जो आहे तो आकृतीबंधाला सुरुवात करण्यासाठी गव्हर्मेंटनं जवळपास एका महिन्यापूर्वीच एक GR प्रसिद्ध केला होता. विधानसभेच्या जे निवडणूक आहेत या लांबणीवर पडल्या असल्यामुळं कदाचित विधानसभेच्या आधीच तुमच्या जाहिराती येऊन धडकण्याची जी आहे ती शक्यता आहे. भलेही तुमचे पेपर नंतर होतील विधानसभेच्या, पण आधी तुम्हाला जाहिराती बऱ्याच प्रमाणात ग्रुप सरळ सेवेच्या क आणि डच्या जे जाहिराती आहेत त्या निवडणुकीच्या आधी त्यांची जाहिरात जी आहे ती जाहिरात पडण्याच्या खूप दाट शक्यता आहे. मित्रांनो, अजून एक सरळ सेवेची जी जाहिरात आहे त्या जाहिरातीबद्दल माहिती प्रसिद्ध झालेली आहे. अन्न नागरी पुरवठा ग्राहक संरक्षण विभाग जो आहे त्या विभागाद्वारे एक GR प्रसिद्ध झालेला होता. त्यानंतर बघा, पालघर जिल्हा जो आहे त्या पालघर जिल्ह्यासाठी पदांचा आकृतीबंध तयार करून त्याला निश्चिती देण्याबाबत जे हे परिपत्रक आहे हे गव्हर्मेंटनं प्रसिद्ध केलेलं आहे. मग हे महाराष्ट्र शासनाचं अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग यांच्याद्वारे 23 ऑगस्ट 2024 रोजी प्रसिद्ध झालेला GR आहे. त्या GRमध्ये काय म्हणले बघू. उपरोक्त संदर्भ 1 येथील दिनांक 18/4/2000 रोजीच्या शासन निर्णयान्वये अन्न नागरी आणि पुरवठा ग्राहक संरक्षण विभागाचा आकृतीबंध मंजूर करण्यात आला आहे. 4/2022 रोजी जो आकृतीबंध आहे ते मंजूर करण्यात आलेला आहे. आणि त्यानंतर तसेच वित्त विभागाच्या संदर्भ 2 येथील वित्त विभागाचा हे का संदर्भ 2 हे परिपत्रक 29/6/2017 रोजी आकृतीबंध निश्चित करण्यासाठी मार्गदर्शन सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. आणि हे आकृतीबंध जे आहे हा आकृतीबंध निर्गमित करण्यासाठी 29/6/2017 रोजी जे सूचना आणि परिपत्रक आहे ते शासनानं निश्चित केलेलं आहे.
त्या अनुषंगाने विभागाच्या अधिपत्याखालील जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोग पालघर कार्यालयातील आकृतीबंधास प्रस्ताव उपसचिव समिती व उच्चस्तरीय समितीसमोर वित्त विभागामार्फत सादर करण्यात आला होता. त्या अनुषंगाने अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाच्या अधिपत्याखाली पालघर जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोग कार्यालयातील पदार्थित सुधांची आकृतीबंध मंजूर करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आकृतीबंधाचा प्रस्ताव उपसचिव समिती आणि उच्चस्तरीय समितीसमोर पाठवला गेला होता आणि त्यांनी जो हा आकृतीबंधाचा प्रस्ताव आहे तो मान्य केलेला आहे. पालघर जिल्ह्यातील ग्राहक तक्रार निवारण आयोगाच्या स्थापन करण्याकरता 14 अतिरिक्त नवीन पदांच्या निर्मितीस उच्चस्तरीय समिती आणि सचिव समिती आहे यांनी मान्यता प्राप्त झालेली आहे पालघर जिल्ह्यासाठी. आणि त्या आकृतीबंधामध्ये जे पद आहेत ते कुठले कोणते पद आहेत बघा. तुमचं जे अशासकीय पद आहे त्याच्यामध्ये अध्यक्ष आणि सदस्याचं, त्याच्यानंतर शासकीय, शासकीय म्हणजे गव्हर्नमेंटचे पद आणि हे परमनंट पद आहेत विद्यार्थी मित्रांनो, कॉन्ट्रॅक्ट बेसवरती नाही आहेत, परमनंट पदं भरून घेण्यात येणार आहेत. तर गट बचं प्रबंधक हे एक पद आहे. तिसरं पद आहे लघुलेखक निम्नश्रेणी, हे पण गट बचं पद आहे, याला तुमचं S15 हे पे स्केल आहे. त्यानंतर बघा सहाय्यक लेखाधिकारी हे सुद्धा गट बचं पद आहे, याच्यासाठी एक पोस्ट आहे, तुमचं S15 एवढा पे स्केल आहे. शिरस्तेदार त्याच्यानंतर गट कचं पद आहे. सहाय्यक अधीक्षक हे पण गट कचं पद आहे, यांचा अनुक्रमे 14 आणि 13 एवढ्या पे स्केल आहेत. त्यानंतर बघा अधिलेखापाल हे एक पद आहे, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला 25,500 ते 81,100 एवढा पेमेंट दिला जाईल. त्यानंतर बघा अजून एक पद आहे गट कचं लिपिक टंकलेखक, त्याच्यासाठी तुम्हाला S8 एवढं पे X6 एवढं पद जे पे स्केल आहे ते देण्यात येणार आहे. आणि त्याच्यानंतर तुमचं शिपाई या गट ड पदाच्या 2 जागा भरून घेण्यात येणार आहेत. आणि हे जे मृत संवर्गाचं आहे ते मृत संवर्गाचं आहे. तर मृत संवर्ग म्हणजे काय आपण बघू. पालघर जिल्हा आयोगाच्या अधिस्थापनेवरील शिपाई संवर्गातील 2 पदे मंजूर मृत संवर्ग असल्यामुळे सदर सेवा गरजेनुसार बाह्य स्रोताद्वारे उपलब्ध करून येतील. म्हणजे हे शिपायाचे जे 2 पद आहेत हे परमनंट भरल्या जाणार नाही आहेत, हे कॉन्ट्रॅक्ट बेसवर बाह्य स्रोताद्वारे भरण्यात येणार आहेत. असे बघा पूर्ण जे शासकीय अशासकीय 2 पदं बाहेरून भरण्यात येणारे 2 पदं आणि एकूण हे 10 पदं गट क चे असे 14 जे पद आहेत, या 14 पदांसाठी अन्न व नागरी पुरवठा जो विभाग आहे त्या विभागामध्ये जागा निघणार आहेत आणि त्याच्यासाठी जो GR आणि आकृतीबंध आला होता त्याला जे गव्हर्मेंट आहे त्यांनी मान्यता दिलेली आहे. तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि महाराष्ट्र शासनाच्या नवीन नवीन येणाऱ्या जॉब लेटेस्ट माहिती मिळवण्यासाठी आणि पूर्ण डिटेल्समध्ये समजून घेण्यासाठी आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. सगळ्या नोट्स मिळवण्यासाठी आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. धन्यवाद.